मंडल यात्रा सुरू केली आहे तुमच्या पक्षाकडून काय नियोजन असणार महाराष्ट्राचे देशाचे नेते पद्मभूषण सन्मान्य शरद पवार साहेब हे त्या ठिकाणी तारखेला नागपूरला नागपूरला आल्याच्या नंतर मंडल यात्रा जे ओबीसी सेलने त्या ठिकाणी काढली आहे पूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा जिल्ह्यामध्ये ही मंडल यात्रा जाऊन त्या ठिकाणी चौकडी चौकडीवर जाऊन तालुका तालुक्यामध्ये जाऊन महत्त्वाच्या स्थळांवर जाऊन मंडल यात्रेचं महत्त्व ती मंडल यात्रेची अंमलबजावणी सन्मान्य शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना प्रथमच पूर्ण देशामध्ये जर का कोणी मंडल यात्रेची अंमलबजावणी केली तर ती सन्मान्य शरद पवार साहेबांनी केली होती आणि त्याच्या विरुद्ध ज्या लोकांनी कमंडल यात्रा काढली होती आणि ज्या कमंडल यात्रेच्या माध्यमातून त्यांनी व्ही पी सिंग साहेबांचं सरकार पडलं होतं तर हे लोकांना जाणीव करून देणं गरजेचं आहे लोकांना माहिती करून देणं गरजेचं आहे की त्या ठिकाणी खरे ओबीसीचे जनक कोण आहेत खरे ओबीसीचे दुश्मन कोण आहेत शरद पवार यांचं आणखी काय दौरा असणार असेल कुठपर्यंत या यात्रेत सहभागी नाही सन्मान्य शरद पवार साहेब येतील गेला ये या यात्रेला हिरवी झेंडी दाखवतील यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक होईल अनेक विदर्भातून लोक येतील त्यांच्यासोबत त्यांची बैठक होईल अनेक म्हणजे दरवेज पण जसे येतात तर त्या हिशोबाने बरेच विचारवंत बरेच कवी लेखक यांच्यासोबत पण सातत्यानं साहित्यिक यांच्यासोबत पण सन्मान्य शरद पवार साहेब आपले एक संबंध ठेवून त्यांच्यासोबत चर्चा त्या ठिकाणी करत असतात आणि यांच्या माध्यमातून क्रीडापटू असतील या सगळ्या लोकांसोबत सन्मान्य शरद पवार साहेब एक संवाद दरवेळेस ठेवत असतात हे आपण सातत्याने पाहिलंय तर त्याच पद्धतीने त्यांचं त्या ठिकाणी नियोजन असणार आहे आणि पत्र परिषदेचं पण नियोजन करण्यात आलं आहे ठीक